शिवाजी, संभाजी, तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी आपली नावं जोरात आहे. तो कुणी आपलं नाव घ्यावं त्याला जी म्हणावंच लागायचं. जी माणसं कारण सांगतात ना, यशोगाथा त्यांच्या गळ्यात कधीच माळ घालत नाही, चुकून घालत नाही. बरं, आता महाराज सगळं रेडीमेड द्यायला तयार आहेत म्हणल्यावर हल्ला करा कशाला, बहादूर खान 4 महिने निवांत. मात्र या 4 महिन्यात महाराजांनी रायगडावर 80,000ची फौज गोळा करून ठेवली आणि महाराज म्हटले ये आता कधी पण. 6 जून 1674 महाराजांचा राज्याभिषेक झाला. नव्हे, या दिवशी महाराष्ट्र हे जगातलं पहिलं सार्वभौम लोकशाही राज्य म्हणून घोषित झालं. महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये यासाठी औरंगजेबानं सगळी सज्जता केली होती. राज्याभिषेक रोखायचा, राज्याभिषेक मोडायचा ही जबाबदारी त्यानं सोपवली. श्रीगोंदा तालुका इथं, त्या श्रीगोंद्याच्या शेजारी भीमेच्या काठावर बहादूरगड नावाचा एक किल्ला आहे. त्या बहादूरगडावर या औरंगजेबाचा दूध भाऊ होता, त्याचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलताश हैबतजान. कसं जोरदार नाव आहे, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबतजान. आता काय काय लोक विचारतात त्याची बायको कसं नाव घेत असेल, तर आपल्याला काय करायचं, पण नाव जोरात आहे, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबतजान. पूर्वी आपली सुद्धा नावं जोरात होती. शिवाजी, संभाजी, तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी आपली नावं जोरात आहे. तो कुणी आपलं नाव घ्यावं त्याला जी म्हणावंच लागायचं. आम्ही आमच्या हातानं नावं बदलली, आमच्या नावातले आम्हीच जी काढून टाकले आणि दुसऱ्याला हंजी हंजी करायची सवय लागली. स्वाभिमान दिला होता महाराजांनी, स्वाभिमान पेरला होता महाराजांनी, पण याचं नाव जोरातच, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबतजान, त्याच्यावर जबाबदारी. पण तरी महाराजांचा राज्याभिषेक झाला. औरंगजेब भयान संतापला. त्यांनी खरमरीत पत्र लिहिलं बहादूर खानाला, तू करतो काय, राज्याभिषेक झाला. यांना लगेच औरंगजेबाला पत्र लिहिलं, हुजूर मी उत्तरेकडनं पूर्ण प्रयत्न केले, पण बहुतेक खुदाचीच इच्छा होती शिवाजी छत्रपती व्हावे. काय अलौकिक उत्तर आहे, या उत्तरासारखं दुसरं अप्रतिम उत्तरच नाही. पण त्या बहादूर खानाला माहित आहे औरंगजेब सोडणार नाही आपल्याला.
एवढ्या उत्तरावर काय त्याचं समाधान होणार नाही, तो ताप देणार. पण त्या बहादूर खानाला औरंगजेबाचं दुखणं माहिती आहे. त्याला माहिती आहे पैसे म्हटलं की औरंगजेब कसा पाघळतो. त्यांनी औरंगजेबाला लगेच उलट टपाली कळवलं, हुजूर आता व्हायचं ते झालं, पण इथं बहादूरगडावर मी 1 कोटी रुपये नगद गोळा करून ठेवलेत आणि 200 दक्षिणी घोडी, बस एवढा पावसाळा संपू द्या, हे 1 कोटी रुपये मी लगेच तुम्हाला आग्राला पाठवून देतो. औरंगजेबानं वाचलं, 1 कोटी, भले पटे शाबास, दे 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 दे, लवकर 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 पाठवून दे आणि इथनं पुढे जरा नीट राहा. निम्मा खाली हो औरंगजेब, रागच गेला सगळा. पण बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत ही बातमी जेवढ्या वेगात आग्र्याला औरंगजेबाला कळाली, त्याच्या दुप्पट वेगात ती रायगडावर महाराजांना समजली की बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. महाराज म्हटले बरं झालं, नाहीतर राज्याभिषेकाला खर्च झालाच होता. आणि मग महाराजांनी बोलावं आपले सरसेनापती हंबीरराव मोहितेला. महाराज म्हणाले, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. हंबीरराव म्हणले आणतो. काय संवाद आहे बघा. महाराज म्हणले, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. काय चर्चाच नाही. हंबीरराव असं नाही म्हणले, महाराज जरा दिवस पावसाळ्याचे आहेत, मला जरा अलर्जीचा त्रास आहे, वा सर्दी बिर्दी होते, होऊ द्या ना पावसाळा, बघू ना नंतर. महाराज एकच वाक्य, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. बरं आणणं सोपं आहे. अहो त्या बहादूरगडावर 35,000ची खरी फौज आहे, त्या 35,000 फौजेच्या तावडीतनं 1 कोटी उडवायचे म्हणजे किमान 50,000ची फौज हवी. मग रायगडावर 50,000ची फौज आहे नाही हो. स्वराज्याची पद्धत अशी, दसऱ्याला सीमोल्लंघन करावं, स्वराज्य संवर्धनासाठी बाहेर पडावं, अक्षय तृतीयाला परत यावं आणि शेतीच्या कामाला लागावं. शिवरायांचा राज्याभिषेक उरकून स्वराज्याचं सगळं सैन्य आपापली शेतीवाडी करायला घरी निघून गेलंय. रायगडावर सैन्य आहे कुठं? मग आमच्याकडे आणीबाणी झाली, दंगल झाली की राज्य राखीव दल येतं. राज्य राखीव दल ही संकल्पना सुद्धा शिवाजी महाराजांची. रायगडावर कायम 10,000ची रिझर्व्ह फोर्स असायची. हंबीररावांनी काय केलं, त्या 10,000 रिझर्व्ह फोर्स मधले 9,000 आपल्या सोबत घेतले, 1,000 रायगडाच्या रक्षणासाठी ठेवले. घेतलेल्या 9,000 फौजेचे त्यांनी परत 2 भाग केले. एक भाग केला 2,000चा, दुसरा भाग केला 7,000चा. 2,000ची फौज हंबीररावांनी आपल्या सोबत घेतली आणि हंबीरराव 2,000 फौजेसोबत रायगडावरनं सरळ पुण्यात आले आणि पुण्यातनं पुणे सोलापूर हायवेनं सांडस पाटस करत श्रीगोंद्याच्या अलीकडं म्हणजे बहादूरगडाच्या अलीकडं करकुंब नावाचं गाव आहे, त्या करकुंबला येऊन थांबले. तिथून बहादूरगड जवळ. आणि 7,000ची फौज घेतलेला त्यांच्या हाताखालचा सरदार तो रायगडावर निघाला, तो पुण्यात आला आणि त्या सरदारानं पुणे सोलापूरचा मार्ग सोडला आणि पुणे नगर मार्गे तो खाली उतरला. रांजणगाव शिरूर करत तो नगरला पोहोचला आणि नगरकडून तो वळाला सरळ श्रीगोंद्याच्या दिशेनं, म्हणजे बहादूरगडाच्या दिशेनं. 7,000ची फौज नगरवरनं श्रीगोंद्याच्या दिशेनं वळाली, म्हणजे बहादूरगडाच्या दिशेनं. आणि जसा जसा बहादूरगड जवळ यायला लागला, या 7,000 मराठ्यांनी अवघा कल्लोळ करायला सुरुवात केली. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, ढोल ताशे बडवायला सुरुवात केली. बघता बघता सगळं रान थरारून उठलं, अवघा कल्लोळ झाला. आणि हा सगळा कल्लोळ बहादूरगडाच्या कानावर गेला. तसा हेर धावत धावत आत, हुजूर क्या हुआ? ते आले. कौन? मराठे हुजूर. मराठे दिवसा? ते तर रात्री येतात, दिवसा कसे आले? आणि खरं मराठ्यांच्या सगळ्या लढाया रात्रीच्या, दिवसा हालचाल नाही. कोंढाणा घेतला रात्री, तोरणा घेतला रात्री, पुरंदर घेतला रात्री, आणि त्यातल्या त्यात निम्म्याच्या वर लढाया अमावस्येच्या रात्री. म्हणजे दिवस शुभ आहे का, मुहूर्त काढलाय का? कारण नाही. ते हल्ली आमच्याकडे फॅड व्हायला, आमच्या घरातला करता माणूस कामाला बाहेर पडतो, 5-6 पावलं जातो, 7व्या मिनिटाला परत घरात. बायको विचारते काय झालं? अह, मांजर आडवं गेलं. मला राऊंड राऊंड प्रश्न पडतो, त्या मांजरला काय वाटत असेल हे आडवं गेलं. जी माणसं कारण सांगतात ना, यशोगाथा त्यांच्या गळ्यात कधीच माळ घालत नाही, चुकून घालत नाही. आणि शिवचरित्र हा जगातला एकमेव असा इतिहास आहे ज्या इतिहासात तुम्हाला कुणी कारण देतानाच भेटत नाही, विशेष. हे बहादूर खानाला कळलं, त्यांनी विचारलं, कारण हे 100-150 येणार, रातोरात छापा मारणार, अंधारात कळत नाही किती आहेत काय आहेत, धुडगूस घालणार, निघून जाणार. बहादूर खानानं विचारलं, पण तोपर्यंत हर हर महादेवच्या किलकाऱ्या बहादूर खानाच्याही कानावर पडल्या आणि त्याची खात्री पटली, आले, खरंच आले. पण ज्या अर्थी दिवसा आलेत, भयानक आले असणार, कारण आपलं सैन्य 35,000 आहे ते त्याला माहिती आहे. आपलं 35,000 सैन्य असताना ते दिवसा हल्ला करायला येत आहेत, म्हणजे किमान 50,000 तरी असणार. आता 50,000 मराठे चालून येत आहेत म्हणणार बहादूर खानानं काय केलं, बहादूरगडावरच्या आपल्या 35च्या 35,000 फौज बाहेर काढली, वॉचमन गेटमनच ठेवले तिथं, आणि निघाला 35,000 घेऊन मराठ्यांच्या रोखानं. इकडून मराठे तावा तावा हर हर महादेव जय भवानी जय शिवाजी दाखल करत, इकडून बहादूर खान आक्रमण ताक दाग then then यलगार करत, बघता बघता दोन्ही फौज आमने सामने आल्या. आता तुंबडी युद्ध होणार, प्रचंड लढाई माजणार आणि बहादूर खान कडाडला, आक्रमण, तलवारी उचलल्या गेल्या आणि वार होणार. अचानक मराठ्यांनी रिव्हर्स गिअर टाकला, भागो. त्या बहादूर खानाला सुचायचं बंद झालं. ही काय पद्धत आहे का राव? अशी असते का लढाई?
झालं, मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग. 2 मैल झाले, 3 मैल झाले, 4 मैल झाले, 5 मैल झाले, मराठे पुढंच, मराठे माग वळूनही बघेनात. आणि मग बहादूर खान म्हटला, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, गए, भाग गए, अब नहीं आएंगे. मला वाटलं 50,000 असतील, हे 7,000 आहेत. आपली 35,000 फौज बघूनच पळून गेले, आता नाही येत परत, चलो वापस. घेतला यू टर्न त्यांनी, निघाला परत बहादूरगडाकडं. मैल 2 मैलच गेला असेल तेवढ्या त्याचा मागचा हेर ओरडला, हुजूर मराठे परत आले. आता मात्र बहादूर खानाचं डोकं फिरलं. अरे काय प्रकार काय हा? वळवलं सगळं सैन्य परत, निघाला मराठ्यांच्या दिशेनं चाल करून. आता मराठे तावा तावात आहेत. एकदा हुलकावणी दिली, आता कापायचे, आता सोडायचं नाही. हर हर महादेवचा जागर करत मराठे सब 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 निघाले. आता तुंबळ युद्ध होणार, प्रचंड धुमाळी माजणार. आणि बघता बघता बहादूर खान कडाडला, चलो आगे आक्रमण. दोन्ही फौजा समोर आल्या, तलवारी उचलल्या आणि वार होणार. मराठ्यांनी परत रिव्हर्स गिअर टाकला, भागो. त्या बहादूर खानाला कळायचं बंद झालं. मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग. 2 मैल झाले, 4 मैल झाले, 5 मैल झाले, 10 मैल झाले, 15 मैल, 20 मैल, मराठे पुढंच. मग बहादूर खान म्हणला, रुक जाओ, गए, चलो वापस. वळला बहादूर खान, निघाला परत बहादूरगडाच्या दिशेनं. 3-4 मैलच गेला असेल, या बहादूर खानाचा परत मागचा हेर ओरडला, हुजूर मराठे परत आले. आता मात्र बहादूर खान संतापला, काय व्हायचं ते होऊ द्या, आता जातील तिथपर्यंत ताणायच, नाहीतर हे दिवसभर खेळवत बसतील असे. आपल्या सैनिकांना त्यांनी सांगितलं, सैतान हे मराठे, कुठेही गायब होतात, कुठेही उगवतात, पोटात काही नसलं तरी पाठीचे कणे ताठ ठेवतात, सजग रखो. लांडगा आला रे आला करतील, लांडगा आला रे आला करतील, हुलकावणी देतील आणि सरळ आत घुसून कापतील, भरोसा नाही. आता सोडायचं नाही, जातील तिथपर्यंत ताणायचं बस. आता मराठे सुद्धा तापलेले होते, संतापलेले होते. 2 वेळा हुलकावणी, आता नाही, आता सरळ. दोन्ही फौजा परत आमने सामने आल्या. परत हर हर महादेवची किलकारी घुमली, यलगारचा नारा झाला, तलवारी उचलल्या गेल्या. आता वाराची बौछार होणार, तलवार चालवणार, तोच मराठ्यांनी परत रिव्हर्स गिअर टाकला, भागो. पण आता बहादूर खानाचं ठरलं, आता सोडायचं नाही, जातील तिथपर्यंत चालायचं. झालं, मराठे पुढं मोगल मागं, मराठे पुढं मोगल मागं. 2 मैल, 4 मैल, 5 मैल, 10 मैल नगर आलं, बहादूर खान मागच, मराठे सुसाट तसेच पुढं. मराठे शिरूरमध्ये पोहोचले, बहादूर खान मागच. आता शिरूरमध्ये आले तसा बहादूर खानाचा सरदार म्हणला, हुजूर बास झालं, चलो वापस. तू गप, तू गप, काय व्हायचं ते होऊ दे, आता सोडायचं नाही, आता जातील तिथपर्यंत ताणायचं. बहादूर खान ऐकायच्या मनस्थितीतच नव्हता. मराठे तसेच पुढे रांजणगावला, बहादूर खान तसाच पाठीमाग. बघता बघता मराठे पुण्यात पोहोचले, बहादूर खान तरी मागच. आणि मराठे जसे पुण्यात पोहोचले, काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे सासवडच्या घाटात, उरलेले मराठे सिंहगडच्या घाटात. बहादूर खान पुण्यात पोहोचला खरा, पण त्याला मराठे कुठं दिसेच नाहीत. यही तो थे, कहा गए, ढूंढो. लागलं सगळं यवनी सैन्य शोधायला. आपण त्यांना काय माहिती आहे, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फक्त तिघच फिरू शकतात, एक वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठे, चौथ्याचं काम नाही. बहादूर खान शोधून शोधून दमला, पण मराठे सापडेच नाहीत. आणि मग बहादूर खान म्हटला, जीतम जीतम जीतम, बड़ी जीत हासिल की हमने, मराठे भाग गए, भगड़ों को भगा दिया, खासी जीत हासिल की, चलो वापस. मग छाती काढून बहादूर खान निघाला पुण्यातनं. पण बहादूर खान आपल्या 35,000 फौजनीशी पार पुण्यात येऊन पोहोचलाय एवढीच बातमी हिरानी इकडं करकुमला उभा असणाऱ्या हंबीररावांना दिली. तो तिकडून पार पुण्यात पोहोचलाय, इकडून रान मोकळच आहे. हंबीररावाने आपली 2,000ची फौज घेतली आणि करकुमवरनं एका झेपेत बहादूरगड गाठला. तिथं वॉचमन गेटमन थांबून सुचवले, आत जाऊन 1 कोटी उडवले, 200 दक्षिणी घोडी ताब्यात घेतली. किल्ल्यात जेवढं किमती सामान होता, किमती ऐवज होता, तेवढा सगळा घोड्यावर लादला. हंबीररावांना खरं तर किल्ल्यातलं सगळंच घ्यायचं होतं, पण नाईलाजाने घेता नाही आलं. शेवटी अत्यंत दुःखाने त्यांनी ते सगळं पेटवून दिलं. आणि मग 1 कोटी रुपये नगद, 200 घोडी आणि त्याच्यावर लादलेलं किमती सामान घेऊन हंबीरराव परत बहादूरगडावरनं करकुंब सांडास पाटास करत पुणे, पुण्यावरनं रायगड, इकडं जीतम जीतम करत बहादूर खान नगरमधनं वळला होता बहादूरगडाच्या दिशेनं. जसा जसा बहादूरगड जवळ यायला लागला, त्याला नुसता धूरच दिसायला लागला. त्याला काय कळे ना. मग एक सुजलेला वाचलेला पुण्यात आला. त्याने विचारलं, ये क्या है? तो म्हटला, हुजूर सब ले गए. कौन? मराठे हुजूर. मराठे तो हम किनके पीछे थे? मराठों के हुजूर. तो इधर कौन आया था? मराठे हुजूर. ऐसे कैसे हो सकता है? ऐसा ही हुआ हुजूर. आणि मग ते असलं झालं काय, असं बनवलं मराठ्यांनी. म्हणजे 7,000 फौजेनं आम्हाला इकडून इकडं पळवत नेलं आणि 2,000 फौजेनं तिकडं काम तमाम केलं. या खुदा, कैसे है ये मराठे? मला सांगा, 35,000ची फौज आहे मोगलांची, महाराजांचं सैन्य किती? फक्त 9,000. प्रत्यक्ष लढाई झाली नाही, कोण खर्ची पडलं नाही, मोहिमेला काही खर्च आला नाही, फायदा 1 कोटी.
हा महाराजांचा गनिमी कावा. साधन नाही, संपत्ती नाही, सैन्य नाही, बळ नाही, पण त्याच्याही बुद्धीच्या बळावर महाराजांनी हे सगळं यश निर्माण केलंय. महाराजांना 1 कोटी मिळाले, आता पार्टी नाही हो. परिणामांची जाणीव न ठेवता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, तर परिणामांची जाणीव ठेवून केलेली कृती तुम्हाला यशस्वी बनवते. 1 कोटी उडवण्या एवढा विषय नव्हता, महाराजांनी त्याच्या पुढचा विचार करून ठेवलाय. परिणाम काय होतील त्याचे महाराजांच्या लक्षात आलं. 1 कोटी आणलेत बहादूर खानाचे, बहादूर खान गप्पा नाही बसणार, तो नगरचा सैन्य गोळा करेल, नाशिकचा सैन्य गोळा करेल, औरंगाबादचा सैन्य गोळा करेल, स्वतःचा 35,000 अशी लाखाभराची फौज उभा करेल आणि रायगडावर हल्ला करेल. रायगड राजधानी 10,000ची फौज आहे, लाखभर सैन्य घेऊन जर बहादूर खान आला तर रक्षण करायचे कैसे? मग बहादूर खानाचं आक्रमण थोपवलं पाहिजे, थोपवलंच पाहिजे. कधीपर्यंत? आपलं सैन्य परत येत नाही तोपर्यंत. आपलं सैन्य कधी परत येणार? पावसाळा संपल्यावर. पावसाळा कधी संपणार? 4 महिन्यानंतर. म्हणजे 4 महिने बहादूर खानाचं आक्रमण थोपवायचं आहे. सुरू झालं महाराजांचं राजकारण. आणि महाराजांनी आपला वकील काझी हैदर त्याला पाठवला बहादूरगडावर बहादूर खानाला भेटायला. महाराजांचा वकील आला हे बहादूर खानाला कळालं. बहादूर खान भेटच घेणार, नको बाबा ते बनवतात फार. पण तो राजनैतिक नियम असतो की वकिलाची भेट घ्यावी. नाईलाजानं बहादूर खानानं वकिलाला बोलावलं. तसे काझी हैदर समोर गेले. बहादूर खानानं विचारलं, क्या है? काझी हैदर म्हणाले, हुजूर, आपल्यावर कोसळलेल्या दुःखाची आम्हास तीव्र जाणीव आहे. हे दिवसा ढवळे असे 1 कोटी जाणं म्हणजे साधी बात नव्हे. अंतकरणाला किती यातना झाल्या असतील हेही आम्ही जाणतो. पण हुजूर, आमच्याकडनं हे चुकून झालं. It's an accident, अपघात होता तो. आमच्या महाराजांना तुमच्या ताकदीचा अंदाजच नाही आला. पण जेव्हा जेव्हा आमच्या महाराजांना तुमच्या ताकदीचा अंदाज आला, 3 दिवस झाले आमचे महाराज आतल्या आत जळतायत हो. 2 दिवस झालं जेवले नाहीत. शेवटी आज आमच्या महाराजांनी सांगितलं, काजी साहेब तुम्ही स्वतः बहादूरगड जावा, बहादूर खानाला सांगा आम्ही त्यांना विनाअट विनाशर्त 10 किल्ले द्यायला तयार आहे. संभाजी महाराजांना त्यांच्याकडे चाकरीला पाठवायला तयार आहे. आणि ज्यावेळी बहादूर खान साहेब आदेश देतील त्यावेळी आम्ही स्वतः जातीनं 10,000 फौजनिशी त्यांच्या सेवेत यायला तयार आहे. एवढं ऐकलं तसा बहादूर खान उडालाच. हा 10 किल्ले, मग आता चाव्या घेऊन यायच्या, चाव्या कुठे आहेत? मग संभाजी महाराजांना का नाही आणलं, ते कधी येणार आहेत? मग शिवाजी महाराज कधी येतील? काजी हैदरना कळलं मासा गळाला लागलाय.
तसे काझी हैदर म्हणले, हुजूर, आमचे महाराज हे सगळं तुम्हाला देणारच आहेत, नव्हे दिलंच आहे म्हणून समजा. फक्त आमच्या महाराजांची एक छोटीशी अट आहे. म्हणे काय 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 काय? नाही नाही, हे जे सगळं आमचे महाराज तुम्हाला देणार आहेत या सगळ्याला औरंगजेब बादशांची मान्यता हवी बस. एकदा बादशांचे शिक्क्याचे कागद आले, आमच्या महाराजांनी हे सगळे तुम्हाला दिले. बहादूर खान म्हणला, एवढंच ना? दिले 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 दिले, त्याच्या काही डोक्यातच नाही आले. बरं आता ते काळ आत्ताचा नाही हो. काय पाहिजे? शिक्क्याचे कागद. लगेच बहादूर खानानं औरंगजेबाचा नंबर फिरवलाय. हा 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 आलमपणा, हो आलेत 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 महाराजांचे वकील. नाही नाही देतो म्हणताय 10 किल्ले. नाही नाही कुठली कुठली वाट नाही. हो हो नाही 10 किल्ले देतायत. नाही नाही संभाजी राजा नाही पाठवतायत. हो हो पाठवत नाही, स्वतः येतो म्हणले. हो हो नाही नाही फक्त शिक्क्याचे कागद पाहिजे तुमचे. हा ईमेल करताय, व्हॉट्सअपला त्यांना पाठवून. नाही हो एवढा काळ इझी, वेगवान गतिमान. मग काय पाहिजे हे माहिती घेऊन सांडणी स्वार महाराष्ट्रातनं आग्र्याला जाणार, पोहोचायला लागणार 2 महिने. आग्र्यातून तो औरंगजेबाचे शिक्क्याचे कागद घेणार आणि आग्र्यातून परत महाराष्ट्रात येणार, यायला लागणार 2 महिने. झाले किती? 4 महिने. हल्ला कुठपर्यंत थोपवायचा आहे? 4 महिने. बरं आता महाराज सगळं रेडीमेड द्यायला तयार आहेत म्हणल्यावर हल्ला करा कशाला? बहादूर खान 4 महिने निवांत. मात्र या 4 महिन्यात महाराजांनी रायगडावर 80,000ची फौज गोळा करून ठेवली आणि महाराज म्हटले ये आता कधी पण. पण आग्र्यावरनं जसे शिक्क्याचे कागद आले, बहादूर खानानं तातडीनं आपले 2 वकील लगेच रायगडाला पाठवून दिले. जा जा जा, ते शिक्क्याचे कागद महाराजांना द्या आणि ते 10 किल्ले संभाजी महाराज सगळं घेऊन या. वकील पोचले रायगडावर, महाराजांची भेट घेतली. महाराजांनी विचारलं, बोला काय काम? वकील म्हटले, तुमचे ते वकील आले होते आमच्याकडं. कोण? ते काझी हैदर. कशाला? ते तुम्ही नाही का आमचे 1 कोटी पळवले? कधी? अहो तुमचे ते हंबीरराव आलते. कुठं? अहो बहादूरगडावर. त्यांनी 1 कोटी पळवले. मग तुमचे वकील आले, ते म्हणले 10 किल्ले देतो, संभाजी महाराजांना चाकरला पाठवतो. ताडकन उठले महाराज, तुमच्या त्या बहादूर खानानं तलवारीचा असा कुठला तेज दिमाग दाखवला की आमचा पुत्र धाडावा, तुरंत चालते व्हा नाहीतर अपमान पावाल. मान खाली घालून गेले वकील. इकडं बहादूर खान वाटच बघत होता. जसे वकील आले, बहादूर खानानं विचारलं, क्या हुआ? वकील म्हटले, पुन्हा फसवलो. त्या बहादूर खानाला सुचायचं बंद झालं. ते तुम्हाला एक म्हण माहिती का, पेडगावचा शाना आपल्याकडे बोलली जाते. तो बहादूरगड पेडगाव मध्ये आहे आणि त्या पेडगावचा शाना म्हणजे हा बहादूर खान. त्याच्यावरनं ही म्हण आली आपल्याकडं.
फसवलं आणि तिने कळवलंय औरंगजेबाला, 10 किल्ले देत आहेत, संभाजीला पाठवत आहेत. आता बिचाऱ्यांना प्रामाणिकपणे परत औरंगजेबाला सगळं कळवलं, हुजूर परत फसवलं हो. त्याच्या या पत्राला औरंगजेबानं जे खरमरीत पत्र पाठवलंय ते आमच्या पोरांच्या पाठ्यपुस्तकात छापायला पाहिजे. औरंगजेब बहादूर खानाला लिहितो, अरे तुम्ही माझे सरदार, इथून प्रचंड खजाना घेऊन जाता, अफाट बजमी नेता, बलाढ्य सैन्य नेता आणि त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात त्या शिवाजी राजाबरोबर लुटूपुटूच्या लढाया खेळता आणि नंतर मला कळवता त्या शिवाजी राजाने आम्हाला फसवलं. अरे तो शिवाजी राजा तुम्हाला फसवतो तरी कसा आणि तुम्ही फसता तरी कसे? औरंगजेबाच्या याही पत्राला बहादूर खानानं उत्तर पाठवलं. म्हटलं, हुजूर तुम्ही मला विचारलं तो शिवाजी राजा आम्हाला फसवतो कसा आणि आम्ही फसतो कसे? हुजूर तो शिवाजी राजा आग्र्यात पण आला होता, तुम्हाला कसं फसवलं? आम्हालाही तसंच फसवलं. आता काय बोलतो औरंगजेब? जोपर्यंत शिवाजी महाराज हयात होते तोपर्यंत औरंगजेब चुकून महाराष्ट्रात आला नाही. चुकून भीती होती त्याला. अहो सरदारांचा पराभव केल्यावर किमान त्यांच्यावर रागावता तर येत आहे. शिवरायांनी आपलाच पराभव केला तर रागवायचं कुणावर? नाही आला तो, अजिबात नाही आला. मी जाणीवपूर्वक विधान करतो, छत्रपती शिवाजी महाराज हे 17व्या शतकातले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सेनापती आहेत. आंतरराष्ट्रीय, जगातल्या सगळ्या सर्वोत्तम योद्ध्यांचा महाराजांनी पराभव केलाय. जगातल्या म्हणतोय मी, सगळ्या योद्ध्यांचा महाराजांनी पराभव केला. आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत महाराजांकडे जेवढे शत्रू आले त्यातले फक्त दोघच भारतीय होते. एक अफजल खान, तो भारतीय आहे, या मातीतला आहे, आणि दुसरा मिर्झा राजा जयसिंग. बाकी सगळे परदेशातले आहे. लाल महालात ज्या शाहिस्ता खानाची बोटं छाटली तो शाहिस्ता खान तुर्कस्तानचा नवाब आहे तिथला, तो औरंगजेबाचा सक्का मामा, ते तो प्रति औरंगजेब. महाराजांनी त्याचा असा पराभव केला, परत नाही आला. इथं लोणावळ्याजवळ कारतलब खान महाराजांनी खिंडीत कोंडून मारला. हा कारतलब खान कुठला आहे माहिती आहे? उझबेकिस्तान, म्हणजे आताच्या ताशकंद रशियाचा आहे तो. जगातल्या सर्वोत्तम योद्ध्यांचा, इंग्रजांचा पराभव, डचांचा पराभव, पोर्तुगीजांचा पराभव, शत्रू नाही ज्याचा महाराजांनी जगातल्या सर्वोत्तम पराभव केला नाही. अफाट आणि अद्भुत कर्तृत्व. बस त्या राजाचा जय जयकार करताना, जागर मांडताना या राजाचे विचार जर आम्हाला कृतीत रूपांतरित करता आले तर खऱ्या अर्थानं आम्हाला शिवरायांचं कर्तृत्व.